नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
NDPS act अंतर्गत मालेगाव येथे गांजा जप्त, चार आरोपी गजाआड. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार नाशिक ग्रामीण कार्यक्षेत्रात अवैध धंदे आणि नशाबंदीवर कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. याच मोहिमेअंतर्गत अपर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंह संधू, मालेगाव आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सूरज गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी कॅम्प उपविभाग मालेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली किल्ला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक SB Patil यांच्या गुन्हे शोध पथकाने पोलीस हवालदार प्रशांत पवार, पोलीस हवालदार रवींद्र पंडोरे, पंकज भोये, मंगेश मिसर, भूषण खैरनार, विशाल तावडे मोठी कारवाई केली आहे. कारवाईचा तपशील. दिनांक 22 जुलै 2025 रोजी मालेगाव येथील मनमाड चौफुलीवर काही इसम मोठ्या प्रमाणात नशाकारक अंमली पदार्थ गांजाची चोरट्या व अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तात्काळ छापा टाकून कारवाई केली असता आरोपींच्या ताब्यातून 77 किलो गांजा आणि एक स्विफ्ट कार असा एकूण 9,81,100 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी NDPS कायद्यांतर्गत कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेले आरोपी: राहुल मगनसिंग लकवाड, वय 30, रा. सिंदखेडराजा, जी. बुलढाणा. 2. श्रीरंजन नितीन पवार, वय 21, रा. महालगाव, ता. वैजापूर, जी. संभाजीनगर. 3. आकाश राजू जाधव, वय 34, रा. वॉर्ड नंबर 12, जिजामाता नगर, सिंदखेडराजा, बुलढाणा. 4. सय्यद सलमान सय्यद शफीक, वय 28, विजयनगर, गट नंबर 2, कुसुंबा रोड, मालेगाव. सदर गुन्ह्याचा पुढील तपास किल्ला पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक BS.